जय जय रघुवीर समर्थ. महाघोर आरण्य तारुण्यकाळी शुके साहिले पाहिले पर्वकाळी. जनागम्यते रम्य नाना प्रकारी वनी तो मुनी राहिला निर्विकारी. करी स्नान संध्या विधियुक्त नेमी सदा सर्वदा आवडी नित्यनेमी. क्षुधारक्षणे भक्षणे मूळकंदे मुनिराजतो जाणिजे तो मुकुंदे. पहा वेदतो वर्णितो ज्या शुकासी इति ते किती तू कती ना तुकासी. पुरश्चरण्य आचरण्य सामर्थ्य सिंधू ऋषी माजितो अग्रपूजे विबोधू. महाघोर अरण्यामध्ये अतिशय तरुण असणारे हे शुकमुनी तपश्चर्या करायला बसले. अहो, सुंदर अशा वनराईनं बहरलेल्या वनात नित्यनेम, स्नानसंध्या, भगवंताचं चिंतन या योगे करून शुकमुनींचं तप आनंदात सुरू होतं. पण त्यांच्या तपप्रभावाने देवराज इंद्राला मात्र ईर्ष्या वाटू लागली. उद्या जर या योग्याने माझ्या इंद्रपदावरती आपला हक्क दाखवला आणि त्यांच्या पुण्यप्रभावाने जर मला ह्या पदावरून पदच्युत होण्याची वेळ आली तर मी काय करू, असे प्रश्न देवराज इंद्राच्या मनात येऊ लागले. त्यामुळे त्याने भीतीपोटी आपल्या इंद्रसभेतील एक सुंदर अप्सरा रंभा हिला बोलवले आणि शुकमुनींच्या तपामध्ये विघ्न आणण्यासाठी तिची योजना केली. शचीचा पती विपती लागी धाके वदे इंद्र रंभेसी ते राख राखे. दिसे स्पष्ट आरिष्ट माझ्या सुखासी वदे सत्वरा बांध पाशी शुकासी. त्वरे सत्वरा बांध पाशी शुकासी.
क्षीराब्धी सुता बोलिली राजयासी, क्षीराब्धी सुता बोलिली राजयासी, क्षणा माझी जिंकोनी येते तयासी. रतीचा पती संपती यौवनेसी, ब्रिदे घातली पातली त्या वनासी. कामदेवाच्या साह्याने निश्चितच शुकमुनींचे तपभंग करून मी येते असे आश्वासन देऊन रंभा निघाली आणि थेट आली वनामध्ये, जिथे शुकमुनी ध्यान करीत होते. ठकू ठामके ठाण मांडी ठकारी, महारम्य लावण्य नाना विकारी, बरासार विचार केला मनासी, म्हणे शुक हे आमुचा धर्मनाशी. वसंती भल्या फुलल्या पुष्पजाती, वनी सुमनी भृंग भोगार्थ जाती, तथा तारुणी यौवनी संगभोगी, जगी धन्य रे धन्य तो राजयोगी. रंभेनं येऊन आपले प्रयत्न सुरू केले आणि नाना प्रकारांनी शुकदेवांचं मन विचलित करण्याचा ती अट्टाहास करू लागली, त्यांना भुलवण्याचा प्रयत्न करू लागली. पण तिच्या कोणत्याही प्रयत्नांना शुकदेव भुलले नाहीत. कारण भूते पिंड ब्रह्मांड वाक्यार्थ पाहे, तदाकार आकार मुळी नसाहे, गुरु भक्त निवेदनी संग त्यागी, जगी धन्य रे धन्य तो मुख्य योगी. आपण केलेले हावभाव, मृदू भाषण आणि अत्यंत सुंदर असा नृत्याविष्कार पाहून सुद्धा शुकमुनी भुलत नाहीत हे पाहताच रंभा म्हणू लागली की अरे, मानवी जन्माला येऊन सुद्धा ज्यानं शृंगार रसाचं पान केलं नाही तो जन्मतःच मेला म्हणून समजावं.
कुची वर्तुळा रत्नमाळा उमाळा, फुले हार हे मेळ चमेळ माळा, सुरत भोग संभोग नेणो निजाला, वृषा पुष्ट तो जन्मला जीत मेला, वृषा पुष्ट तो जन्मला जीत मेला, वृषा पुष्ट तो जन्मला जीत मेला. रंभेचं हे कठोर वचन ऐकून शुकमुनी म्हणाले, खरंच आहे, वृथा पुष्ट तो जन्मला जीत मेला, पण त्याचं कारण तू सांगितलंस ते खरं नव्हे. अशौची क्रिमी जंतुशंका दुर्गंधी, म्हणोनी जनी लिंपिताती सुगंधी, महानरक तो मूर्ख भोगी भगाला, वृषा पुष्ट तो जन्मला जीत मेला. हे ऐकल्यावर आता ती महासुंदरी रंभा आपल्या शरीराला येणाऱ्या दिव्य सुगंधाविषयी वर्णन करून शुकमुनींना दाखवू लागली. महासुंदरी उदरी शस्त्र घाली, विदारी दरी मूळ विद्या निघाली, जवादी चुना गंध सुगंध नाभा, गमेत रमे तुल्य चातुर्य रंभा. यावर शुकमुनी म्हणाले, बाई, अहो मी बारा वर्ष गर्भवास सोसला. तुमच्या शरीरामध्ये एवढा सुगंध आहे, तुमचा देह अतिशय दिव्य आहे असे जर माहीत असते आणि माझ्याकडे जर तेवढी पुण्यराशी असती तर तुमच्याच पोटी जन्माला आलो नसतो काय? कुशी द्वादशी वर्षवासी कुवासी, म्हणे शुक मी कष्टलो गर्भवासी, तुझ्या उदरी जन्मतो पुण्यराशी, तरी पावतो सुख संतोष राशी.
हे ऐकल्यावर ती रंभा अतिशय आश्चर्यचकित झाली आणि विचार करू लागली की यापुढे आता कोणताही उपाय चालणार नाही. दधी जामणे कोण आश्चर्य मोठे, चमत्कारिली चाविली युग्म बोटे, पुढे पाहता चंद्रज्योती विझाली, तयाचे परी दृश्य अदृश्य झाली, तयाचे परिदृश्य अदृश्य झाली. रंभा जशी आली तशी निघून गेली आणि तिच्या कोणत्याही कृत्यामुळे शुकमुनींच्या तपाचरणात काही विघ्न आले नाही. हे पाहून आनंदाने शुकमुनींचा जय जयकार करताना कल्याण स्वामी सांगतात, चळे मेरुमांदारजीच्या प्रतापे, चळे चंद्र तारा ज्वरे सूर्य कापे, चळे सागरू आगरू लोण खाणी, चळे ना शुकेंद्रू महायोग ठाणी. खरोखरीच शुकमुनींसारखा महात्मा विरळाच खरा. ज्यांनी सहाही रिपू जिंकले अशा वैराग्य महामेरू शुकमुनींना दुसरी उपमा नाही. अहो, जगतामध्ये विरक्तीचं प्रमाण जर कोण असेल तर युगानुयुगापर्यंत शुकमुनींचं प्रमाण दिलं जाईल. असे हे शुकमुनी किती श्रेष्ठ आहेत, किती वंदनीय आहेत. रिपू षष्ट जिंकी असा कोण साधू, जनी शब्द वाचाळ बोध प्रबोधू, वृषा भांडती निंदिती एकमेका, भरा दुर्भरा कारणे शिष्य शाखा, सहस्रामध्ये विरुळा एक संतू, गीता तत्वता वाक्य बोले सतंतू, पहा गुप्त चिंतामणी हेम खाणी, आव्हावेल कल्पतरूची सिरानी, नसे कामधेनू खडाणे उदंडे, मही मंडळी माजली थोर बंडे, असो बोलता बोलता क्षीण होतो, प्रभू रामचंद्रा विणे काळ जातो.
गुरुची दया उदया शीघ्र पावे, तरी अंतरी विभ्रमानंद फावे. नसे वैर निर्वैरता आत्मदृष्टी, जगी धन्य तो धन्य कल्याण सृष्टी. इति श्री शुक आख्यान निरूपणं समाप्तमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.